दरम्यान या मराठा आरक्षणावरून शरद पवार यांनी सुद्धा एक महत्त्वाचं विधान केलंय. मराठवाड्यातील 1-2 जिल्ह्यांमध्ये काळजीची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. मराठा आरक्षण प्रश्नावरून शरद पवार यांनी हे महत्त्वाचं विधान केलंय. तर लाडकी बहीण योजना ही निवडणुकीपुरतीच असल्याचं सुद्धा ते म्हणाले. निवडणुकीपुरता एखादा हप्ता दिला जाईल असं सुद्धा शरद पवारांनी म्हटलंय.
दोन वर्गांच्या मध्ये एक प्रकारचं अंतर वाढतंय का काय अशी स्थिती मला दिसते. विशेषतः मराठवाड्यातल्या एक 2-3 जिल्ह्यामध्ये याची अधिक काळजी घेण्याची गरज आहे असं वाटतं. तिजोरी काही नाहीच आहे, त्यामुळे होते. आता या सगळ्या घोषणा आहेत. निवडणुकीच्या वेळेला मला असं वाटतं की <clears throat> प्रत्यक्ष निवडणुका जाहीर होण्याच्या आधी 4-5 दिवस एखाद दुसरा हप्ता देण्याचा प्रयत्न होईल.
दरम्यान या मराठा आरक्षणावरून शरद पवार यांनी सुद्धा एक महत्त्वाचं विधान केलंय. मराठवाड्यातील 1-2 जिल्ह्यांमध्ये काळजीची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. मराठा आरक्षण प्रश्नावरून शरद पवार यांनी हे महत्त्वाचं विधान केलंय. तर लाडकी बहीण योजना ही निवडणुकीपुरतीच असल्याचं सुद्धा ते म्हणाले. निवडणुकीपुरता एखादा हप्ता दिला जाईल असं सुद्धा शरद पवारांनी म्हटलंय.
दोन वर्गांच्या मध्ये एक प्रकारचं अंतर वाढतंय का काय अशी स्थिती मला दिसते. विशेषतः मराठवाड्यातल्या एक 2-3 जिल्ह्यामध्ये याची अधिक काळजी घेण्याची गरज आहे असं वाटतं. तिजोरी काही नाहीच आहे, त्यामुळे होते. आता या सगळ्या घोषणा आहेत. निवडणुकीच्या वेळेला मला असं वाटतं की <clears throat> प्रत्यक्ष निवडणुका जाहीर होण्याच्या आधी 4-5 दिवस एखाद दुसरा हप्ता देण्याचा प्रयत्न होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.